फडणवीस, फडणवीस. महाराष्ट्राचा 420. फडणवीस, फडणवीस.
संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज जालना येथे चालू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल धनगर समाज धाराशिव यांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांच्या समोर आज केलेलं आहे. इथून सकल धनगर समाजाच्या वतीने मी प्रशासनाला सांगतोय की लवकरात लवकर आपण धनगर समाजाच्या या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर एकही तुमचा खासदार आमदार आम्ही रस्त्यावरती फिरू देणार नाही. आणि इथल्या खासदार ओमराजे निंबाळकर, इथले आमदार राणा जगजितसिंह पाटील, दुसरे आमदार आमदार कैलासदादा पाटील, चौथे आमदार माननीय तानाजी सावंत आणि ते प्रवीण कुमार स्वामी. तुम्हाला पण सांगतोय, जर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर तुम्ही गावात फिरून दाखवा, तुम्हाला ही धनगर समाज जाणू जाणू मारल्याशिवाय राहणार नाही. ही धनगर समाजाच्या वतीने
अरे येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!
या
धनगर समाज आक्रमक झालेले आहेत. काय त्यांच्या भूमिका आहेत, काय भावना आहेत, ते जाणून घेऊया. आज आपण या उपोषणाला आंदोलन केलंय, दीपक भाऊ बोराडे यांचं उपोषण चालू आहे, काय सांगू इच्छिता?
17 सप्टेंबर 2025 पासून आमचा मल्हार योद्धा, संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे जालना येथे आमरण उपोषणाला बसलेला आहे. परंतु या गेंड्याची कात्री पांघरलेल्या महाराष्ट्र सरकारला त्याची कसली जाणीव होत नाही. त्या संघर्ष योद्ध्याची जी मागणी आहे, धनगर समाजाची ST मध्ये अंमलबजावणी करावी, त्या मागणीकडे जाणीवपूर्वक पूर्वक दुर्लक्ष करून आमच्या संघर्ष योद्ध्याचा मरणाची वाट हे सरकार पाहत आहे. त्या सरकारला जाहीर इशारा आहे. आज आम्ही या ठिकाणी एक दिवसीय उपोषण केले, आंदोलन केलेलं आहे. 29 तारखेला आमदार खासदाराच्या घरासमोर आंदोलन करणार आहोत. आणि यातूनच जर नाही काय तुम्हाला शिक्षा मिळाली तर 1 तारखेला महाराष्ट्रातला कुठलाही रस्ता आम्ही रिकामा सोडणार नाही, चक्का जाम करून सोडू. आणि 1 तारखेच्या पुढं जर या धनगर समाजाचा तुम्ही अंत पाहाल तर काय महाराष्ट्रात वाईट परिस्थिती राहील ती सांगू शकत नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रात होईल. त्यामुळं धनगर समाजाचा STचा आरक्षणाचा प्रश्न सरकारनं मार्गी लावावा ही आमची मागणी आहे.
येळकोट, येळकोट! तुम्ही हो जाटभर, आम्ही हो देशभर. तुम्ही हो जाटभर, आम्ही हो देशभर. येळकोट.
येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
वरती बसून घ्या ना भैया, सर्वच.
विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. मी सरांना विनंती करतो, आपण दोन शब्द.
आजच्या या धनगर बांधवाच्या एक दिवसीय धरणे आंदोलनाला आमच्या जिल्हा विधिज्ञ मंडळाच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला असून मी या पाठिंब्याचं पत्र सन्माननीय जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी धनगर बांधव समाज त्यांच्याकडे हे पत्र देतोय व आमचा पाठिंबा या उपोषणाला आहे असं जाहीर करतो.
येळकोट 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 येळकोट.
सदर धनगर समाजाला ST मध्ये समावेश करावा यासाठी विधिज्ञ मंडळातर्फे दिलेल्या पाठिंब्याचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. जय मल्हार.